राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसकडून आगार प्रमुख वरुड यांना निवेदन. वरुड ते वर्धा, हिंगणघाट, पुलगाव, यवतमाळ आणि वरुड ते नागपूर या मार्गावरील बस सेवा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्थानिक बस थांब्यावर थांबवण्यात यावी, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी परिमल बेले यांनी वरुड आगार प्रमुख यांना निवेदन दिले. वरुड ते वर्धा, हिंगणघाट, पुलगाव, यवतमाळ तसेच वरुड ते नागपूर या मार्गावर नियमित धावणारे एस टी बस गाड्या अनेक ग्रामीण भागातून जात असलेल्या तरी या स्थानिक बस थांब स्थानकावर थांबत नाही. गावाचे उदाहरण अमडापूर, वाडेगाव, वघाड, नांदगाव, वाडेगाव, रोशनखेडा, कुरडी सुरडी, ढगा येथे स्थानिक बस थांब्यावर थांबत नाहीत. त्यामुळे या भागातील विद्यार्थ्यांना शाळा, कॉलेज, कोचिंगला जाण्यासाठी खूप अडचणीचा सामना करावा लागतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गडचोटा आणण्यासाठी व त्यांना सुरक्षित वेळेवर प्रवासाची सुविधा मिळवण्यासाठी आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे परिमल बेले व इतर सहकारी मित्र अभिनव खडसे, दिगंबर निकम, दर्शन निकम, वेदांत दातीर, संस्कार पखाले, गौरव लव्हाळे, अक्षय कुरवाडे, राहुल कुंबरे, पार्थ बहुरूपी, आदित्य पाटील, आदर्श भोंगाडे यांनी दिले.